नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आपण आता चाललो आहे मामाकडे दाभोळ्याला आणि उद्या आपण जाणार आहे मुंबईला, म्हणून बोललो त्याच्या अगोदर मामाकडे जाऊन येऊया. तर चला तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे. इथे मम्मी येते, इथे आर्या आहे मागे आणि पप्पा आहेत आणि मागे प्रीती आहे. तिचा सिरियल चालूच आहे, सिरियल बघत बघत येते. तर आपण पोचलो आहे आता इथे तळवडे फाट्यामध्ये. अक्षय नाही आहे, अक्षय बाहेर गेला आहे, म्हणून आपण तळवडे फाट्याला चालत आलो आहे. इथून रिक्षा पप्पांनी थांबवली आहे, चला जाऊया. सांडीमोडी. चलो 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 चलो.
चलो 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 चलो.
जाते हैं जाते हैं.
जाते जाते.
करवंद निकालने जाते हैं.
चलो निकाले जाते, चलो चलो.
फायनली प्रीतीला करवंद भेटलेत आणि तिने खायला पण चालू केलेत. इथे करवंद बघा किती मस्त लागलेत आणि इथे प्रीतीने चालू केले करवंद खायला.
थोडं मीठ.
अच्छा, मीठ घरातून घेऊन आले ही. वा रे. ही आमची मामी आहे आणि इथे खालती आर्या पण मामीला मदत करते करवंद काढायला. अरे तू करवंद काढते सोनू. इथे आपण आलोय लास्ट नंबर मामाकडे आणि इथे मम्मी आणि प्रीती आहे. हे बघा, पेरू काढतायत. तिकडे हम्मा आहे आणि ती हम्मा येते आणि बाबूला सांगितलं बाबू हम्मा येते, तर ती बोलते येऊ दे, मी काय करू, मी घाबरत नाही बोलते. है ना बाबू? काय लागलंय? फणस बघ किती मोठं आहे. कच्चा आहे मम्मी अजून.
भाजीसाठी.
अच्छा, भाजी बनवण्यासाठी.
काढ.
बारका पण पाहिजे काय? आबाज झाला. तर पहिल्यांदा मी चढलोय झाडावर शिडीच्या मार्फत आणि काढलाय फणस. इथे पाडा ठेवलाय पाठीमागे, बारका आहे. आणि इथून थोडं मागे गेलं तर इथे चूल आहे या साईडला. ही आमची मामी आहे.
मामीने चाय ठेवले करायला. चला आपण गुरं बघूया कुठे ठेवलेत ती. हे इथे गुरं ठेवलेत, इथे एवढी मामांची गुरं आहेत. मामा कशी शेती वगैरे करतात ना, तर मग त्यांची गुरं आहेत. आणि आमची पण पहिली गुरं होती, पण आता गावी कोण राहत नाही, त्याच्यामुळे गुरं वगैरे काही नाही आमच्याकडे आता. तर आपण चाललो आहे आता होळीच्या मांडावर. वाजलेत संध्याकाळचे 5. होळीच्या मांडावर सगळेजण खेळत आहेत क्रिकेट. तर चला तिकडे जाऊया, बघूया. तर इथे गावकऱ्यांचं घर आलं आहे आता. आणि हा आमचा होळीचा मांड. इथे मे महिन्यामध्ये कार्यक्रम वगैरे, पूजा वगैरे आमची इथे असते. आणि तो स्टेज आहे, तिथे आमचा नमनाचा कार्यक्रम वगैरे असतो. इथे सगळी मुलं खेळत आहेत.
टाकतो हा.
शाबाश.
हे बघ लांब किती गेला आता, किती घ्यायचे, किती घ्यायचे तूच सांग बंटी.
मग विनच करून टाक ना डायरेक्ट.
हा, विनच करून टाक बोलला बंटी. बघितलं? हा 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 खेळतोय तू. आपण बघतोय कट्टर एकदम, काय चिटिंग विटिंग करत नाही.
हो, बोरिवलीचे प्लेयर आम्ही.
हा.
Out out. हे असे बोरिवलीचे प्लेयर, हे सगळे चिडीवाले आहेत. हे बोरिवली, हे नालासोपारा बघा कसा इमानदार आहे तो बघ. आउट तर आउट, नाही तर नाही.
आता लागणार ते धंदा विषय सांग.
अरे बॉल बघ काय फास्ट टाकतोय. बॉल शोधण्यासाठी परत तिथे गेलेले आहेत, कारण आमचे इथे बंधुराज आलेले आहेत, अष्टपैलू बोरिवली किंग. यांनी पहिलाच बॉल आणि चौका मारलेला आहे.
हे शुभ्रे टॅप गेलाय.
हे कसला आउट. तर इथे आपण करवंद आणि ह्या कैऱ्या आहेत, या मस्त धुवून घेतल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जो काही चीक वगैरे असतो तो निघाला आहे. करवंद साफ झालेले आहेत आणि प्रीती इथे आंब्याची साल काढते. इथे कैरी कापून ठेवलेले आहेत. आता मम्मी बघूया काय करते. इथे खोबरं आणि शेंगदाणे तेलामध्ये मस्त फ्राय करून घेतलेत. इथे मिरच्या फ्राय करते.
तर इथे कढईमध्ये आता आपण टाकले करवंद आणि कैरी, असे थोडं फ्राय करून घ्यायची, मग ती चटणी उग्रच लागत नाही. तर इथे सगळं साहित्य एका डिशमध्ये काढून ठेवलं आहे. इथे शेंगदाणे आहे, खोबरं आहे, लसूण आहे, मिरची आहे, मीठ आहे, जिरं आहे आणि मध्ये कोथिंबीर आहे. या साईडला इथे करवंद आहे आणि कैरी आहे. आता सगळी सामुग्री आपण मिक्सरला लावून घेतलेली आहे आणि असा वाटप झालेला आहे तयार आपला. त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकलं आहे, त्याच्यामुळे मम्मी बोलली की थोडंसं आपण त्याला तेलामध्ये फ्राय करूया, म्हणजे ती चांगली राहील. वाटप आहे आणि ते मम्मीने थोडं तेल टाकलं आहे कढईमध्ये आणि थोडं जिरं टाकलं आहे, राई टाकली आहे आणि कधी कढीपत्ता टाकला आहे. इथे आता जे वाटप होतं ते आपण कढईमध्ये टाकतो.
पाणी टाकलं होतं ना आतमध्ये.
मम्मी, इथे आपली चटणी रेडी झाली होती मिक्सरला लावून, मग आपण हे आता फ्राय काय करतोय?
अरे ते मिक्सरला लावताना पाणी टाकलं होतं ना, सुकी वाटायची असते पण ते मिक्सरमध्ये वाटत नव्हते फोड्या, म्हणून जरा पाणी टाकलं.
हां. हां.
मग ते पाणी खराब, चटणी जास्त आहे ना, जास्त दिवस टिकण्यासाठी ते पाणी टाकले टिकणार नाही ना, म्हणून जरासं तेलामध्ये फ्राय करूया.
हां, आणि आपण त्याला आता हे दिलं आहे काय?
राई जिऱ्याचा तडका दिला,
अच्छा, त्याच्यामुळे काय होईल?
तर राहील भरपूर दिवस,
आणि टेस्ट पण त्याला चांगली येईल ना?
टेस्ट पण चांगली येईल.
ओके. हे किती वेळ फ्राय करणार आता?
5 मिनिटं.
ओके. इथे आपली चटणी आता रेडी झाली आहे. थोडं 5 मिनटं थंड व्हायला ठेवली आपण. आणि ते मम्मी आता टेस्ट करून बघते कशी झाली आहे. मम्मी जरा बघ कशी झाली. कशी आली? टेस्ट करून बघते चटणी. वाव आहे. कशी झाली आहे? मस्त आहे. जोरात बोल.
अच्छा.
वा. तर इथे आपली रेसिपी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.